प्रेक्षकांनो, आज ठरलं तर मग या मालिकेचा एकही स्किन स्किप करू नका, कारण आज अर्जुनला सगळं कळलंय पेनड्राईव्हबद्दल. तर खूप रोमॅन्टिक सस्पेन्स आणि सुपर्ब आहे आजचा रिव्ह्यू. सुरुवातीला आपण बघतोय सायली अर्जुनसाठी कॉफी करायला निघालेली असते, तेव्हा अर्जुन पटकन तिचा हात धरतो आणि सायली त्याच्याकडे बघतच राहते. अर्जुन तिला घास भरवत असतो. सायली म्हणते, सर आता तरी मी सांगू का तुम्हाला, आणि तुम्ही घासच भरवणार आहात का मला? मग अर्जुन म्हणतो, तुम्हाला आता बरं वाटतंय, पोट भरलंय ना? सायली म्हणते हो. मग सायली म्हणते, सर माझ्या बाबतीत जे जे घडलंय ते सगळं कळूनही तुम्ही महिपतचं नाव का नाही सांगितलं सगळ्यांसमोर? अर्जुन म्हणतो, आता जर आपण खरं सांगितलं ना तर आपल्यावर कोणी विश्वासच ठेवणार नाही. डॅड, पूर्णाजी ह्यांना आपण सांगितलं तर त्यांचा आपल्यावर विश्वास बसणार आहे का? हे महिपतने केलंय म्हणून घरामध्ये भांडणं पण वाढतील. सध्या तरी आपण घरात खोटंच बोलूयात. सायली म्हणते, सर म्हणजे आपण खोटं बोलायचं, पण ही आपली माणसं आहेत ना. अर्जुन म्हणतो, हो आहेत ना आपलीच, पण यातली अर्धी माणसं महिपतच्या बाजूने आहेत. आपण जे काही घरी बोललो तर ते महिपतपर्यंत लगेच पोहोचेल. मिसेस सायली लक्षात ठेवा, हे आपलं युद्ध आहे आणि युद्ध सुरू असताना आपल्या मेंदूच्या गोष्टी आपल्या हृदयाला पण कळता कामा नये. सायली म्हणते, म्हणजे घरच्यांना असंच कळू द्यायचं की मी मंदिरामध्ये सापडले तुम्हाला बेशुद्ध अवस्थेत? अर्जुन म्हणतो, हो असंच कळू द्यायचं, कारण महिपत नंतर पुन्हा तुमच्यावर अटॅक करू शकतो. मला आता तुमच्या बाबतीत कुठलीच रिस्क घ्यायची नाहीये. आता काहीही झालं ना तुम्हाला तर मी ते सहनच नाही करू शकणार मिसेस सायली. सायली आता अर्जुनकडे बघतच राहतीये. फायनली सायली अर्जुनच्या प्रेमात पडलीये प्रेक्षकांनो, आणि हे बघायला खूप छान वाटतंय. अर्जुन तिला म्हणतो, तुम्ही अशा का बघताय माझ्याकडे? सायली म्हणते, नाही काही नाही सर, पण किडनॅप तर त्यांनीच केलं ना मला, महिपत आणि साक्षीने, मग आपण का? अर्जुन म्हणतो, आता तुम्ही शांत बसा बरं, चला चला सावकाश, चला आराम करा. आता इकडे साक्षी प्रियाशी फोनवर बोलतीये. साक्षी म्हणते, काय काय म्हणाली, सायलीची न्यूज काय आहे? आता लगेच प्रिया म्हणते, भलती तोंडवर करून बोलली होतीस ना तू, मग काय झालं तुझ्या प्लॅनचं? अगं ती घरी कशी काय आली सायली? आता महिपत म्हणतो, काय सायली घरी परत आली? प्रिया म्हणते, हो आत्ता थोड्या वेळापूर्वी घरी आली आहे ती. आणि प्रियाने झालेला सगळा प्रकार साक्षीला सांगितलाय की अर्जुनने असं सांगितलं की ती बेशुद्ध पडली वगैरे वगैरे. साक्षी म्हणते, हे कसं काय शक्य आहे? सायली कशी काय गुंडांच्या तावडीतून सुटली आणि मंदिरात बेशुद्ध झाली, असं कसं बोलतोय अर्जुन? प्रिया म्हणते, आता ते मला काय माहिती, ते तुझं तू बघ, हे सगळं तू निस्तर, तुझ्यासोबत मी पण लटकेला साक्षी. अण्णा म्हणतो, अरे हे मंदिर, चोर, बेशुद्ध होणे, हे काय प्रकरण आहे आता नेमकं? आता नागराज वैतागून बोलतो, मी सांगतो ना, मी सांगतो ना, महिपत शेठच्या माणसाने पुन्हा एकदा माती खाल्ली, महिपत शेठचे फासे उलटे पडले आणि पुन्हा एकदा महिपत अण्णाने सुद्धा माती खाल्लेली आहे. अण्णा म्हणतो, ही माती मी नाही, ही माती या साक्षीने खाल्लेली आहे आणि घरभर शेण पसरून ठेवले ना, आपण सगळे त्याच्यात थया थया नाचतोय. साक्षी म्हणते, अण्णा मला का बोलताय तुम्ही, मला काय माहिती ती सायली कशी काय सुटली, आता हे सगळं तुम्ही सांगा कसं निस्तरायचंय ते. मग महिपत म्हणतो, बघतो मी काय करायचं ते. इकडे अर्जुन सायलीचे चक्क पाय दाबून देत असतो. सायली म्हणत असते, अहो सर बस ना, बस करा ना, आता मला कसं तरीच होतंय. अर्जुन म्हणतो, आता काहीही बोलायचं नाही, तुम्ही डोळे मिटा बरं, आराम करा, चला डोळे लावा बरं. बरं आता मला सांगत होता की पेनड्राईव्हचं काय. आता सायली म्हणत असते हो सर पेनड्राईव्ह, आणि अर्जुन म्हणतो सांगा बरं, बेलपत्र घ्यायला तुम्ही निघालात, डिटेलमध्ये सांगा सांगा. आता अर्जुन पुढे काही म्हणणार तेवढा सायलीचा डोळा लागून जातो आणि ती झोपी जाते. अर्थातच बिचारी थकली आहे तर झोपणारच ना प्रेक्षकांनो. अर्जुन आता तिच्याकडे बघून अशी स्माईल करतो. असो, आता इकडे महिपतचे माणसं आणि महिपत सगळे मिळून सायली ज्या खोलीत होती ना त्या सगळ्या वस्तू डिस्ट्रॉय करतायत. महिपत म्हणतोय की एकही वस्तू त्या सायलीची राहिली नाही पाहिजे. नागराज म्हणतो त्या गोडाऊनमध्ये ज्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या जाळून टाका. मग साक्षी म्हणते अर्जुन इथे पोहोचला ना तर काय होईल काही सांगता येत नाही. आणि मग अण्णा त्याच्या माणसाला म्हणतो जा रे जा, लवकर आणा सगळं ते सामान. इकडे हा अर्जुन सायलीकडे सारखा बघत राहतोय. हा थकला नाही का? <laughs> याने पण मारामारी केली ना गुंडासोबत. असो, पण त्याला आता सायलीने मारलेली मिठी आठवतीये आणि तो सायलीकडे सारखा बघतोय आणि म्हणतोय मिसेस सायली आज तुम्ही जी मला मिठी मारली ती का मारली होती, म्हणजे घाबरून मारली होती की प्रेमाने मारली होती? I wish ती तुम्ही प्रेमाने मारली असावी. मला तर प्रेम ही फिलिंग तुमच्यामुळेच कळली आहे सायली. तुम्ही कधी माझ्या प्रेमात पडाल का हो मिसेस सायली? माझं प्रेम तुम्हाला जाणवेल का की वर्ष संपल्यानंतर एक वर्षाने माझ्यापासून दूर निघून जाल? असं बोलल्यानंतर तो बिचारा स्वतःच अपसेट झालाय. असो, तर ही एक फिलिंग दाखवली आहे त्यांनी, म्हणजे सायली आणि अर्जुन दोघंही फायनली एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यामुळे आता पुढचे सगळे सीन बघायला खूप छान वाटणार आहे. पण आता इकडे महिपतने आणि त्याच्या माणसाने सगळ्या वस्तू जाळून टाकल्या, म्हणजे ते खुर्ची, सायलीची पर्स जे काही होतं ते सगळं त्यांनी जाळून टाकलंय आणि सायलीचा मोबाईल सुद्धा जाळलाय प्रेक्षकांनो त्यांनी. नागराज म्हणतो आता सगळे पुरावे जळून खाक झालेत. महिपत म्हणतो आता अर्जुन नाही तर पोलीस, कोणाच्याही हाती काही पुरावे लागत नसतात आता. त्या सायलीचा विषय खतम झाला आता. पण शेवटी सत्य हे जिंकतच प्रेक्षकांनो. यांना काय माहिती काय होणार आहे पुढे. छान दाखवलंय त्यांनी ट्विस्ट. असो, पण आता पहाटे पहाटे सगळे नाश्त्याला बसलेत. कल्पना ताई कॉफी देताय. पूर्णाजी म्हणतात वा गरम गरम वाफळलेली कॉफी. प्रिया स्वयंपाकघरात उगाचच लुडबुड करत असते. प्रतापराव म्हणतात पूर्णाई अगं नशीब आज सगळ्यांचा मूड छान आहे, नाहीतर आपली कल्पना बघाव तेव्हा रडारडच करत असते. कल्पना ताई म्हणतात अहो माझी सून घरी परत आली आहे ना, मग मी कशी रडेल आता. बरं आता अर्जुन आणि सायली खाली आले ना की आपण सगळे मिळून एकत्र नाश्ता करूया. आता अस्मिता लगेच म्हणते अगं तन्वी किती काम करतेस तू, जेव्हा बघाव तेव्हा किचनमध्येच असते बाई तू. आता तेवढ्या सायली खाली आली आहे. प्रिया म्हणत असते अगं आपल्या माणसासाठी नाही करणार तर मग कोणासाठी करणार, शेवटी हे आपलंच घर आहे ना. लगेच पूर्णाजी म्हणतात अगं माझं लेकरू ते. मग प्रिया म्हणते मी ना अर्जुनसाठी कॉफी करते, त्याला आवडते अगदी तशी स्ट्रॉंग आणि कमी दुधाची. आता सायली हे बघते आणि तिला इतका राग येतो प्रियाचा. प्रिया लगेच म्हणते अगं सायली आलीस का, ये ये, अगं कशाला लवकर उठलीस, तुला काही हवं होतं का, मी आणलं असतं ना, तुला बरं वाटतंय का आता, चहा घेणार की कॉफी घेणार तू? आता सायली म्हणते अगं मी आश्रमात असल्यापासून चहा घेते हे तुला माहीत असायला हवं ना प्रिया, पण हे तुला कसं माहिती असणार, कारण तू कधी स्वयंपाकघरात तिथे आलीच नाही. अगं आताही इथे स्वयंपाकघरात यायची तुला काही गरज नाहीये, तू काही सून नाहीये या घराची, तू या घराची पाहुणी आहेस हं.
जा तू खाली जाऊन बस बरं, आराम कर, मी आहे इथे सगळी जबाबदारी सांभाळायला. आणि कसं आहे ना, ह्यांना फक्त माझ्या हातची कॉफी आवडते, ते मी करेल, तू जा खाली बस. आता हिला काही बोलताच आलं नाहीये, सायलीमधली बायको जागी झाली आहे आता. मग कल्पनाताई म्हणतात, अगं तन्वी कसं आहे ना बाई, तू पूर्णाईची लाडकी पाहुणी आहेस, त्यामुळे तू तर बाई कुठल्याच कशाच कामाला हात लावू नकोस. अगं आणि माझी सून आहे ना सगळी कामं करायला समर्थ आहे. हा सायली आणि कल्पनाताईंनी हिला चांगले टोमणे मारलेत. अश्विन लगेच म्हणतो, अगं तन्वी तू अस्मिताताईला बघ, ती घरात कधीच काहीच काम करत नाही, तिचं परमनंट माहेर एन्जॉय करत असते ती. लगेच अस्मिता म्हणते, घसरली का तुझी गाडी माझ्यावर? लगेच पूर्णाई म्हणतात, तन्वी ये ग बाळा ये, बस माझ्याजवळ. लगेच सायली म्हणते, जातेस ना प्रिया? मग प्रिया तोंड वाकडं तिकडं करते सायलीकडे बघून आणि गपचूप जाऊन बसून राहते टेबलवर. विमल म्हणते, सायलीताई मदत करू का तुम्हाला? सायली म्हणते, नाही मी करते विमलताई. मग कल्पनाताई म्हणतात, बरं वाटतंय ना बाळा सायली तुला? सायली म्हणते, हो आई आता खूप छान वाटतंय, मी ह्यांच्यासाठी कॉफी करते, हां आत्ता येते त्यांना कॉफी देऊन. आता इकडे या प्रियाचा गटाणा गटाणा झालाय, अपमान झालाय तिचा. ती मनात विचार करत असते, ती युजलेस साक्षीला एक फडतूस किडनॅपिंग पण जमलं नाही, ही सायली जर घरात नसती आज तर हे घर माझ्या ताब्यात असतं ना. आता अर्जुनराव पहाटे पहाटे उठलेत मस्त आणि उठल्या उठल्या त्यांना सायलीच्या हातची गरम गरम कॉफी मिळतेय आणि तो वास म्हणजे घेऊनच त्याला छान वाटतंय. तो म्हणतोय, coffee thank you so much. अरे तुम्ही इतक्या लवकर कशाला उठलात, तुम्हाला आरामाची गरज आहे ना, कशाला उठलात, आणा इकडे द्या, बसा बरं तुम्ही खाली आधी. सायली म्हणते, अरे सर मी एकदम बरी आहे. अर्जुन म्हणतो, नाही नाही तुम्हाला वाटतंय तसं, तसं काही नाहीये, एखादा माणूस ना अशा प्रसंगानंतर ना ट्रोमामध्ये जातो, माझा मित्र आहे ना तो थेरपिस्ट आहे, मी त्याच्याशी बोलतो. मग सायली म्हणते, अहो सर माझी थेरपी ऑलरेडी सुरू झाली आहे, आपल्या माणसांमध्ये राहणं, घरातली कामं करणं, तुमच्यासाठी कडक कॉफी करणं ही माझ्यासाठी मस्त थेरपी आहे आणि माझं ह्याच गोष्टीत मन रमतं. अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही? सायली म्हणते, हो सर, पण काय आहे ना, मला आलेला अनुभव हा खरंच न विसरण्यासारखा आहे, पण तुम्ही जर मला वाचवायला नसता आलात ना तर मी कल्पना नाही करू शकत की मी ह्या वेळेला कुठे असते आणि माझं काय झालं असतं. आणि आता सगळं ठीक आहे. सायली आता स्माईल करते, तिला आठवतात त्या वाईट गोष्टी. अर्जुन स्माईल करतो आणि म्हणतो, तुम्ही हे असं काहीतरी बोलता आणि पुढे मला बोलताच येत नाही. कॉफी पिल्यानंतर तो म्हणतो, वा तुमच्या हातची स्ट्रॉंग कॉफी परफेक्ट. आणि अरे काल रात्री तुम्ही पेनड्राईव्हबद्दल बोलत होतात ना, म्हणजे तुमचा आराम झाला असेल तर सांगा. मग सायली सगळं डिटेलमध्ये सांगते, सर तो पेनड्राईव्ह खूप महत्त्वाचा आहे, मला तो संतोष दादांनी दिला आहे. आणि मग सायलीने सगळी हकीकत सांगितली त्याला, कशा प्रकारे त्या संतोषच्या मुलीला म्हणजे तिने दवाखान्यात नेलं आणि कशी ती किडनॅप झाली. संतोषने दिलेल्या पेनड्राईव्हपासून ते महिपतच्या बंगल्यावर तिला नेलं तिथपर्यंत सगळं सगळं सायलीने त्याला सांगितलं. अर्जुन म्हणतो, पण आता तो पेनड्राईव्ह कुठे आहे? तो नक्कीच महिपतच्या हातात लागला असणार आहे आणि त्याने तो आतापर्यंत डिस्ट्रॉय पण केला असेल. सायली म्हणते, नाही सर, काहीही झालं तरी तो महिपतच्या माणसांच्या हाती लागला नाही पाहिजे असं मी ठरवलं होतं, म्हणून मी तिथे असलेल्या एका बाईकच्या पॉकेटमध्ये टाकलाय तो पेनड्राईव्ह. आता तिला ते सगळं आठवलंय आणि तिने सगळं काही अर्जुनला सांगितलंय. आता अर्जुन तिचं खूप कौतुक करतो, फॅन्टॅस्टिक मिसेस सायली, या सिच्युएशनमध्ये सुद्धा तुम्हाला कसं काय सुचलं हे सगळं? अरे वा, तुम्ही कमाल आहात. आता अर्जुन तिचा हात हातात घेऊन तिचं कौतुक करत असतो आणि सायली एकदम त्याच्याकडे बघते आणि इथे इतकं सुंदर ध्रुवपद लावलंय त्यांनी. सायली त्याच्याकडे एकदम प्रेमाने बघत असते. अर्जुन तिच्याशी बोलतोय आणि तिला असं वाटतंय तिने अर्जुनकडे बघतच राहावं. आता तिथे त्यांनी ते गाणं लावलं, अंधार उजळे तुझ्या पावली, नवा अर्थ जगण्यास देतोस तू, तुझ्या विना ना सुचेल काही. ते त्यांनी ध्रुवपद तिथे लावलंय आणि दोघं एकमेकांकडे नुसते बघत राहताय. आता अर्जुन म्हणतो, काय झालं मिसेस सायली? आणि सायली तिचा हात अलगद खाली ठेवते ज्या हाताला अर्जुनने स्पर्श केलाय आणि लाजते गालातल्या गालाला. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय प्रेक्षकांनो. पण पुढे आपण बघणार आहोत, अर्जुन सायलीला तो फोटो दाखवतो बाईकचा आणि म्हणतो, हीच बाईक होती का ती? सायली म्हणते, हो सर, हीच बाईक होती, पण तुमच्याकडे या बाईकचा फोटो कसा काय आला? मग अर्जुन म्हणतो, कारण ही महिपतच्या माणसाची बाईक आहे, चैतन्य गडकरीची बाईक आहे ही. आता हे ऐकल्यानंतर सायलीला आश्चर्यच वाटलंय, पण आता अर्जुनने चैतन्याचा पाठलाग करायचं ठरवलंय आणि तो पाठलाग करतोय सुद्धा. आणि नेमका चैतन्य त्याच रेस्टॉरंटमध्ये गेलाय ज्या रात्री सायलीला किडनॅप केल्यावर गेले होते ते दोघं जण. तर अर्जुन त्याच्या गाडीमध्ये या दोघांचा पाठलाग करतोय आणि चैतन्य जेव्हा रेस्टॉरंटमध्ये जातो तेव्हा त्याच्या बाईकचा कप्पा चेक करतोय तो, पण तेवढ्यात एक गाडी येते, मागून हॉर्न वाजवत असते आणि मग अर्जुन खाली वागतो आणि तिकडनं चैतन्य येत असतो. असा थरार त्यांनी दाखवला. आता पुढे बघूयात काय काय होणार आहे ते. प्रेक्षकांनो, इतका छान आणि डिटेल रिव्ह्यू तुम्हाला दिला त्याबद्दल प्लीज एखादा लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा Review मी Mianagha माझी आवडती सिरियल ह्या चॅनलवर देते, तोही नक्की बघा. आजचा रिव्ह्यू कसा वाटला मला कळवा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.